स्वतःची मेहनत, विश्वास आणि मातीवरचं प्रेम तरुणांना कसं यशस्वी बनवतं याचीच यशोगाथा आहे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कंदलगावचे तरुण आणि प्रगतशील शेतकरी विठ्ठल माने यांची. बी एस सी फिजिक्सचं शिक्षण, दहावीमध्ये तब्बल चौऱ्याऐंशी टक्के मार्क्स. आता हे बघून सर्वांनाच वाटलं की कुठल्या तरी मोठ्या कंपनीत मोठ्या पगाराच्या नोकरीकडे हा व्यक्ती धावेल, पण या तरुणाने असं केलं नाही. त्याने ठरवलं की आपल्या मातीत राबायचं आणि मातीतच सोनं उगवायचं.
शेतीकडे वळायचा जो काही निर्णय आहे तो का घेतला?
आपल्याला क्षेत्र जास्त होतं आणि शेतीतून अशी नोकरी तीस चाळीस हजार करण्यापेक्षा आपलं म्हणलं एकरातून पाच सहा लाख रुपये उत्पन्न आपलं वर्षाला मिळतं.
हम्म. हम्म.
तर म्हणलं तीस चाळीस हजार येऊन वर्षाला किती तीन चार लाखच मिळणार, आपल्याला आहे बारा साडेबारा एकर क्षेत्र, त्यामुळे आम्ही शेती करण्याचा निर्णय घेतला.
हम्म. हम्म. टोटल एक साडेबारा एकर क्षेत्रापैकी किती एकर मध्ये केळी लावताय?
आता सध्याला आठ एकर केळी आपली आणि हार्वेस्टिंग आलेला प्लॉट हे अडीच एकराचा.
हम्म. अडीच एकराचा आहे.
नोकरी नाही मिळाली म्हणून शेतीकडे वळलो असं बरेच जण म्हणतात, पण कंदलगावचे विठ्ठल माने यांनी मात्र करून दाखवलं की शेती म्हणजेच सर्वस्व आहे. विठ्ठल माने मागील दहा वर्षांपासून शेतीतच काम करतात. त्यांच्याकडे एकूण साडेबारा एकर शेती आहे. त्यापैकी आठ एकरामध्ये त्यांनी कॅलस बायोटेकच्या केळीची लागवड केली आहे. साडेपाच बाय साडेपाच फूट अंतरावर ही लागवड केली. तीन हजार तीनशे झाडं आणि केवळ नऊ महिन्यात उत्पादनाची खात्री. त्यांच्या म्हणण्यानुसार दुसऱ्याची नोकरी करून तीस हजार चाळीस हजार मिळवण्यापेक्षा स्वतःच्या शेतात राबून शेताचा मालक होण्यात काय वावगं आहे.
ही प्रत्येक क्षेत्रामधली ही प्रत्येक विद्यार्थी असेल तो आता कंटाळलेला बघायला मिळतोय. इंजिनियर असू दे, मेडिकल असू दे किंवा कुठलंही सेक्टर असू दे. मात्र शेती करताना तुम्ही दहा वर्ष झाले तरी सुद्धा अजून म्हणताय की अजून कुठल्याही पद्धतीचा मी रिग्रेट फील करत नाही किंवा काय. हा,
ते कुठेतरी म्हणतात ना सॅटिस्फॅक्शन, ते ह्यातूनच.
हम्म. काय सॅटिस्फॅक्शन मिळते असं?
ह्याच्यातून आपण जेव्हा हे आपलं हार्वेस्ट होतं, कटिंग होती, तर कुठंतरी चीज झाल्यासारखं वाटतं.
हम्म. हम्म.
आपण तिथं आठ तास जॉब करा, काही करा, तेच रोज रोज रुटीन रुटीन रुटीन. ह्यावेळेस जेव्हा आपण आठ नऊ महिने आपल्या बाळासारखं पीक सांभाळायचं आणि नऊ महिन्यात जेव्हा हार्वेस्टिंग होतं तर त्यासारखा आनंदच कुठं, सॅटिस्फॅक्शन त्याला मला.
हम्म.
कारण मनाचा राजा तोच बनू शकतो जो स्वतःची शेती स्वतः करतो, म्हणजेच एक शेतकरी. आज त्यांच्या अडीच एकरावर केळीचं हार्वेस्टिंग सुरू आहे आणि त्यांना विश्वास आहे या शेतीतून चौदा ते पंधरा लाख रुपयांचा नफा मिळणारच. त्यांची मेहनत, त्यांचा विश्वास आणि मातीतलं प्रेम आज अनेक तरुणांना सांगतंय, खरं सुख नोकरीत नाही तर ते आपल्या मातीत आहे. विठ्ठल माने शेती केली म्हणून आयुष्य जिंकले.
पहिली गोष्ट येते ते म्हणजे रोपांची निवड, जमिनीची मशागत.
हम्म. हो.
जमिनीची मशागत कशी केलात, रोपांची निवड कोणती केलात?
अं, जमिनीची मशागत तर बघा प्रत्येक शेतकऱ्याला करावीच लागते सुरुवातीला, त्याच्याशिवाय काय नसतं.
हम्म, हम्म, हम्म,
तर मग रोपाचं नियोजन म्हणलं तर आपण हे अडीच एकरात कॅलिस बायोटिकची रोपं लावली, तेहतीसशे रोपं आपण अडीच एकरात बसवली.
हम्म, हम्म.
बेसिकली बघायला गेलं तर आपण सात पाच करतो मी प्रत्येक बाग, पण पहिल्यांदा मीडियम हा पहिले फर्स्ट टाइम मी डेमो घेतला की असं साडेपाच आणि असं साडेपाच केले तर अडीच एकरात मी तेहतीसशे रोपं बसवले, म्हणजे जास्त रोपं बसवले तरी तुम्हाला सांगतो तर जास्त रोपं बसून बी आपल्याला बारा तेरा फण्यापर्यंत आपल्याला कॅलिस बायोटेकच्या रोपांनी फणी दिलेली आहे.
बर, सात बाय पाच ह्याच्यावर ती करताय. हा. हम्म. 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 काय वैशिष्ट्य काय आहे कॅलस बायोटेकच्या रोपांचं?
कॅलिस बायोटेकचं वैशिष्ट्य म्हणजे आपण प्लॉट लावलेला आहे पंधरा जानेवारी, पंधरा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्या दिवसात लावणारे प्लॉट जास्त तर आमच्या इकडे व्हायरसला बळी पडतात.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर मला असा अनुभव असा आला की कॅलिसची रोपं आणि माझ्या जोडीदाराने एक एक्स वाय झेड दुसरी लावली होती रोप, दुसऱ्या कंपनी लावली होती, तर ह्याच्यात मला एकही एक तरी किंवा दोन व्हायरस गवले असतील.
हम्म. दुसऱ्या कंपनीचे लावले होते. बर. बर.
तर दुसऱ्या त्या माझ्या मित्राच्या प्लॉटमध्ये दोन हजार पैकी दीड हजार त्यांना गवली, पाचशे रुपये व्हायरस गेली, व्हायरस.
पाचशे रुपये व्हायरसने गेले, म्हणजे तो पूर्णपणे जो फायदा होणार होता तो तोट्यात रूपांतर झाला.
हा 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 तो तोट्यात गेला. जो मी म्हणतो पाचशे गाड्यात काय पाच ते पंधरा ते वीस टन निघलाच असता मला, मग ते आपल्याला इम्प्रूव्ह झालं ना.
बरोबर बरोबर.
चला तर मग बघूयात विठ्ठल मानेंची ही यशोगाथा नेमकी आहे तरी कशी.
दर्शक हो नमस्कार, मी आता सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कंदर या गावामध्ये आहे. या गावातील एक प्रगतशील शेतकरी विठ्ठल माने यांच्या आज आपण प्लॉटवरती आहे. जवळपास माझ्या अंदाजानुसार अडीच एकर यांचं एक क्षेत्र आहे. अडीच एकर क्षेत्रामध्ये साडेतीन हजार तेहतीसशेच्या आसपास यांनी रोपं जी आहेत ती लावलेली आहेत.
तेहतीसशे
एकंदरीत बघायला गेलं तर यंदा पावसाचा अनियमितता आणि त्या माध्यमातून बऱ्याचशा शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे. मात्र हा जो यांनी प्लॉट आहे हा प्लॉट अतिशय उत्कृष्टपणे काढलेला आहे. कशा पद्धतीने ह्यांनी जे काही नियोजन आहे, खताचं नियोजन, पाण्याचं नियोजन, ओव्हरऑल ह्यांच्या प्लॉटचं जे नियोजन आहे त्या संदर्भात आपण आज त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा साधणार आहे. खरं बघायला गेलं तर विठ्ठल सर, तुमचं कृषी संवाद या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. मला सांगा की तुम्ही शेतीकडे वळायचा जो काही निर्णय आहे तो का घेतला?
आपल्याला क्षेत्र जास्त होतं आणि शेतीतून अशी नोकरी तीस चाळीस हजार करण्यापेक्षा आपलं म्हणलं एकरातून पाच सहा लाख रुपये उत्पन्न आपलं वर्षाला मिळतं.
हम्म. हम्म.
तर म्हणलं तीस चाळीस हजार येऊन वर्षाला किती तीन चार लाखच मिळणार, आपल्याला आहे बारा साडेबारा एकर क्षेत्र, त्यामुळे आम्ही शेती करण्याचा निर्णय घेतला.
हम्म. हम्म. टोटल एक साडेबारा एकर क्षेत्रापैकी किती एकर मध्ये केळी लावताय?
आता सध्याला आठ एकर केळी आपली आणि हार्वेस्टिंग आलेला प्लॉट हे अडीच एकराचा,
हम्म. अडीच एकराचा आहे. त्या म्हणजे टोटल ह्याच्यापैकी आठ एकर मध्ये
हे अडीच एकराचा प्लॉट हार्वेस्टिंग आलेला.
बर, मला सांगा तुमचं शिक्षण काय झालंय?
मी बीएससी केली टी सी कॉलेजला बारामती.
बारामतीला बीएससी करून मग वाटत असेल की बाबा इकडं बीएससी करून किंवा हे सगळं शिकून जॉब करावं वगैरे असं कधी का वाटलं नाही का?
नंतर एक हो वाटलं होतं खूप वेळा, पण नंतर म्हणलं क्षेत्र जास्त आहे आपल्याला, मला काय भागू नाही.
हा हा. कुठला विषय होता बीएससी ला?
मला फिजिक्सचा विषय होता,
फिजिक्सचा विषय होता. अं, दहावीला किती टक्के मार्क पडले होते?
मला चौऱ्याऐंशी टक्के पडले होते.
दहावीला चौऱ्याऐंशी टक्के. बारावी
बारावीला साठ टक्के, सायन्स आहे.
सायन्स. बर.
मला सांगा आता, अ, पहिली गोष्ट म्हणजे बरेचसे युवक हे शेतीकडे वळत नाहीत, तर तुम्ही जो काही निर्णय आहे क्षेत्र जास्त होतं म्हणून शेतीकडे वळालो असं म्हणताय, पण आता किती वर्ष झाले?
आता दहा वर्ष झाली मी शेती करतोय.
दहा वर्ष झाले शेती करताय. ह्या दहा वर्षामध्ये कधी असं वाटलंय का निर्णय चुकला किंवा काय?
नाही नाही, कधी रिग्रेट फील झालेलं नाही मला.
बर.
आतापर्यंत मी खूप खुश आहे, शेती करतोय.
बर. बर.
असं घ- घरापासून दूर राहून तरी काय एवढं काय कमवलं नसतं. दहा वर्ष झाले एकदम आनंदी मी शेती करतो, अजिबात रिग्रेट फीलच होत.
बर. बर. काय काय एवढं शेतीमध्ये मातीमध्ये एवढं हे आहे की रिग्रेट फील होत नाही जे म्हणतात? आता बरेचसे बघतोय आपण I T मध्ये जॉब करणारा जो काही मुलगा असतोय त्याची इच्छा असते की नाही मला बाबा दुसरा आता जॉब स्विच करावा, ह्या जॉबला आता मी कंटाळलोय.
हं.
तिथं जो असतोय त्याची मग इच्छा असते की तो स्विच करावा.
हं.
ही प्रत्येक क्षेत्रामधली ही प्रत्येक विद्यार्थी असेल तो आता कंटाळलेला बघायला मिळतोय, इंजिनियर असू दे, मेडिकल असू दे किंवा कुठलंही सेक्टर असू दे. मात्र शेती करताना तुम्ही दहा वर्ष झाले तरी सुद्धा अजून म्हणताय की अजून कुठल्याही पद्धतीचा मी रिग्रेट फील करत नाही किंवा काय? हा,
ते कुठेतरी म्हणतात ना सॅटिस्फॅक्शन, ते ह्यातूनच.
हम्म. काय सॅटिस्फॅक्शन मिळते असं?
ह्याच्यातून आपण जेव्हा हे आपलं हार्वेस्ट होतं, कटिंग होती, तर कुठंतरी चीज झाल्यासारखं वाटतं.
हम्म. हम्म.
आपण तिथे आठ तास जॉब करा, काही करा, तेच रोज रोज रुटीन रुटीन रुटीन. ह्यावेळेस जेव्हा आपण आठ नऊ महिने आपल्या बाळासारखं पीक सांभाळायचं आणि नऊ महिन्यात जेव्हा हार्वेस्टिंग होतं ते त्यासारखा आनंदच कुठं, सॅटिस्फॅक्शन त्याला म्हणा, त्यातूनच आपल्याला म्हणजे आनंद मिळतो.
हम्म. बरं, मला आता ह्या प्लॉट विषयी आपण बोलूया. मला सांगा की अडीच एकरचा हा प्लॉट आहे, या प्लॉटचं नियोजन कसं कसं राहतं?
नियोजन आपण सुरुवातीला ह्याला आळवणी म्हणतात ना, आळवणी किंवा ड्रेचिंग आम्ही म्हणतो.
हम्म.
ड्रेचिंग आपण पाच सहा ड्रेचिंग केले अं, दे- दोन महिने परत.
हम्म. नाही, आता पहिली गोष्ट येते ते म्हणजे रोपांची निवड, जमिनीची मशागत.
हम्म. हम्म. हो.
जमिनीची मशागत कशी केलात, रोपांची निवड कोणती केलात?
अं, जमिनीची मशागत तर बघा प्रत्येक शेतकऱ्याला करावीच लागते सुरुवातीला, त्याच्याशिवाय काय नसतं.
हम्म, हम्म, हम्म,
तर मग रोपाचं नियोजन म्हणलं तर आपण हे अडीच एकरात कॅलिस बायोटिकची रोपं लावली, तेहतीसशे रोपं आपण अडीच एकरात बसवली.
हम्म, हम्म.
बेसिकली बघायला गेलं तर आपण सात पाच करतो मी प्रत्येक बाग, पण पहिल्यांदा मी डेमो, हा पहिलं फर्स्ट टाइम मी डेमो घेतला की असं साडेपाच आणि असं साडेपाच केले, तर अडीच एकरात मी तेहतीसशे रोपं बसवले, म्हणजे जास्त रोपं बसवले आहेत.
बर, सात बाय पाच ह्याच्यावरती करताय. हा. हम्म, हम्म, हम्म,
तरी तुम्हाला सांगतो तर जास्त रोपं बसून बी आपल्याला बारा तेरा फण्यापर्यंत आपल्याला कॅलिस बायोटेकच्या रोपांनी फणी दिलेली आहे.
हम्म. काय वैशिष्ट्य काय आहे कॅलस बायोटेकच्या रोपांचं?
कॅलिस बायोटेकचं वैशिष्ट्य म्हणजे आपण प्लॉट लावलेला आहे पंधरा जानेवारी, पंधरा नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी ह्या दिवसात लावणारे प्लॉट जास्त तर आमच्या इकडे व्हायरसला बळी पडतात.
हम्म, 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 हम्म.
तर मला असा अनुभव असा आला की कॅलिसची रोपं आणि माझ्या जोडीदाराने एक एक्स वाय झेड दुसरी लावली होती रोप, दुसऱ्या कंपनी लावली होती, तर ह्याच्यात मला एकही एक तरी किंवा दोन व्हायरस गवले असतील.
हम्म. दुसऱ्या कंपनीचे लावले होते. बर बर.
तर दुसऱ्या त्या माझ्या मित्राच्या प्लॉटमध्ये दोन हजारापैकी दीड हजार त्यांना गवली, पाचशे रुपये व्हायरस गेली, व्हायरस.
पाचशे रुपये व्हायरसने केले, म्हणजे तो पूर्णपणे जो फायदा होणार होता तो तोट्यात रूपांतर झाला.
हा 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 तो तोट्यात गेला. जो मी म्हणतो पाचशे गाड्यात काय पाच ते पंधरा ते वीस टन निघलाच असता मला, मग ते आपल्याला इम्प्रूव्ह झालं ना.
बरोबर बरोबर.
हम्म.
बरं, आता मला सांगा की ज्या वेळेला तुम्ही रोपं निवडताय, रोपं निवडून झाल्यानंतर म- जमिनीची मशागत कशा पद्धतीने राहते? आता तुम्ही सांगितलं की पाच बाय पाच वरती लागण केली, साडेपाच बाय साडेपाच वरती लागण केली, तर तिथून पुढचा जो काही पूर्ण हा नऊ महिन्याचा जो प्रवास होता तो कशा पद्धतीने होता तो जरा सांगा.
नाही, साडेपाच बाय साडेपाच. तर आपण ड्रेचिंग केली ह्याला सात ते आठ ड्रेचिंग झाले असते ह्याला.
हम्म.
नंतर आम्ही पोगा भरणीकडे वळलो.
हम्म.
तर पोगा आम्ही भरणी दोन तीन वेळा केली असेल.
हम्म.
नंतर मग बेसिक आपण अं, खाता आपण हा फर्टिलायझेशन करतो ना, प- पहिल्यांदा आपण एकोणीस एकोणीस घेतो.
कोणकोणते हे करताय? हम्म.
मग नंतर पंधरा दिवसाला आपण बुरशीनाशक आणि ह्युमिक ऍसिड ह्याच्यावर भर दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
मग महिन्याला मायक्रोन्यूट्रन असेल.
हम्म.
नंतर मग अं, बारा एकसष्ट तेरा झिरो पंचेचाळीस चालू केलं मग कंटिन्युअसली.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीने आपण फर्टिलायझेशन केलेलं आहे.
हम्म. दहा वर्ष झालं तुम्ही म्हणजे केळीचीच लागवड करताय.
हो.
केळी पिकातून फायदा होत नाही असे बरेचसे शेतकरी म्हणत असतात.
हा, हा.
तुमचं ह्याच्यावरती काय मत आहे?
एकदम चूक आहे. आता सध्याला जर विचार केला तर एकरी आपण पाच सहा लाख रुपये उत्पन्न आत्ताच्या कंडिशनला घेतोय केळी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हम्म. कसंही पंचवीस तीस टन माल निघतो.
हम्म.
आता वीस बावीस रुपये रेट आहे, सहा लाख रुपयापर्यंत होतात आणि लाखभर रुपये खर्च द्या एकराला सोडून पाच लाख रुपये राहतात ना एका एकरातून.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
तर एकदम अं, फायदेशीर पीक.
बर, एकराच्या हिशोबाने जर का बोलायचं झालं, आता ह्या प्लॉटच्या हिशोबाने आपण बोलूया. साधारणतः हा अडीच एकराचा हा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये जवळपास बघायला गेलं तर आपण तेहतीसशे रोपांची लागवड केलेली आहे.
हो. हो.
या तेहतीसशे रोपांच्या लागवडीमधून तुम्हाला होणारा जो नफा आहे तो अडीच एकराचा कशा पद्धतीने असू शकतो, त्याचं जरा कॅल्क्युलेशन आम्हाला समजून सांगा.
हा, हा. माझा अंदाज आहे हा प्लॉट मला सत्तर ते ऐंशी टन माल देऊ शकतो.
बर.
तर सत्तर ते ऐंशी टनाच्या हिशोबाने जर वीस रुपयांनी धरलं तर सोळा लाख रुपये होतात.
साहेब, आजचा दर काय आहे?
चोवीस पंचवीस रुपये रेट.
चोवीस तर आपण वीसच रुपयांनी धरलेला, हम्म, सोळा लाख रुपये झाले.
चोवीस ते पंचवीस रुपये रेट आहे. बरं, वीस न पकडा. हा हा
ह्यातून मी म्हणतो दोन अडीच लाख रुपये खर्च द्या सोडून, तर हे साडे तेरा चौदा लाख रुपये एका वर्षात दहा महिन्यात आपल्याला हे प्लॉट देऊ शकतो निव्वळ नफा.
बर. आणि ह्या फक्त अडीच एकर.
हा अडीच एकर प्लॉट.
आणि तुमचं जे क्षेत्र आहे टोटल आहे ते पूर्ण बारा एकर पैकी आता ह्याच्यात आठ एकर केळीची शेती.
हा बारा एकर धरा, आठ एकर केळी आहे टोटल, पण हार्वेस्टला एवढी झालेली.
बर बर बर.
हम्म.
आता मला सांगा साहेब, ह्या अ, रोपांची निवड केल्यानंतर, रोपं लावल्यानंतर शेतकऱ्यांनी काळजी काय घ्यायला पाहिजे?
काळजी खाल्लं आता प्रश्न काय आहे आमच्याकडे, हुमणी लागते खालून.
हम्म.
हुमणीने बऱ्यापैकी रोप असे खालून मर रोग, हुमणी, मुळीला कूज लागून जातात.
मुळ हा हा. हम्म.
तर त्याच्यावर योग्य नियंत्रण क्लोर आहे मार्केटमध्ये, सीओसी वगैरे असं त्याची आळवणी केली ना तर चांगले.
हम्म हम्म. हम्म.
आता लिसेंटा म्हणून एक औषध आलेले चांगलं, ते जर ओतलं तरी त्याच्यावर म्हणजे तुटाळी कमी होते.
बर.
तुटाळी कमी झाली की मग उत्पन्नात वाढ होते.
ड्रिपिंगच्याच माध्यमातून.
ड्रिपिंग ना असं आळवणी आपण दोनशे मिली आळवणी म्हणजे प्रत्येक बुडाला जाऊन दोनशे मिली टाकणे.
बर बर. आता मला सांगा की पहि- अ, जे काही अ, आपल्या ह्या भागामधले जे प्लॉट आहेत ते प्लॉट बऱ्यापैकी बघायला गेलं तर एक्सपोर्ट होतात.
हम्म. हम्म.
एक्सपोर्टचा साधारणतः दर कसा भेटतो शेतकऱ्याचा, त्यातून फायदा कसा होतो?
आता दराचा जर विषय घेतला तर माझ्या अंदाजाने मागल्या चार पाच महिन्यापूर्वी फक्त दर कोसळला होता, पंधरा सोळा पर्यंत आलता.
हम्म. बर.
तेव्हापासून वीस ते तीस मध्ये दर कंटिन्युअसली स्टेबल आहे.
हम्म.
त्याच्यामुळे बऱ्यापैकी आता वीस रुपयांनी जर पकडलं तर आपण सहा लाख रुपये एकरी येतोच उत्पन्न.
हम्म.
मग वीसच्या वर गेलं तर मग सात साडेसात लाखापर्यंत बी एक एकर जातो.
हम्म, हम्म.
बर, मगाशी तुम्ही सांगितलात की तुमच्याच एका मित्रांनी दुसऱ्या एका कंपनीची रोपं लावल्यानंतर त्याचा आलेला तुम्हाला अनुभव आणि तुमच्याच आणि त्याचं कम्पॅरिझन केल्यानंतर कॅलस बायोटेकची ही जी रोपं आहेत ह्याच्या वैशिष्ट्यांच्या विषयी सांगायचं झालं तर तुम्ही काय काय सांगाल?
हम्म हम्म हम्म. मी सांगू शकतो हे तर रोगप्रतिकार शक्ती ह्या रोपाची चांगली, व्हायरसला बळी नाहीये.
हम्म. हम्म.
आणि ह्याच प्लॉट माझ्या जवळच्या मित्रात हीच रेंज लागलेला, त्यांना आठ ते नऊ दहा पाण्यापर्यंत पडलेले, तर आपल्याला बारा तेरा पाण्यापर्यंत प्लॉट आलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आता साधारणतः बघायला गेलं तर दहा दहा महिने माझ्या अंदाज, बरोबर आहे, दहा महिन्यामध्ये हे पूर्णपणे हार्वेस्टिंग झालेलं आहे.
दहाच महिने, हा दहा महिन्यातच हार्वेस्टिंगला येतोय प्लॉट. हो हो.
मग तुमचं नियोजन कसं राहते वर्षाच्या वर्षाला? केळीचं नियोजन कसं राहते? लागण अं, कुठल्या महिन्यात केलेली बरं? आता ह्या भागामधलं वातावरण, इथला पावसाचा आहे आणि इथलं जे म्हणजे सगळ्या हे दृष्टिकोनातून कुठल्या वेळेला लागण करणं बरोबर राहील शेतकऱ्यांसाठी?
आम्ही एकतर असं समजतो जून जुलै ऑगस्टची लागण म्हणजे आडसले लागण असं समजतो, आणि नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीची लागण म्हणजे आगास मागास असं म्हणतो ना आपण, उत्पन्नात कमी.
बर. हम्म. हम्म.
जून जुलै ऑगस्ट म्हणजे उत्पन्नात भरघोस न कमी खर्चात जास्त उत्पन्न देणाऱ्या बागा म्हणायच्या.
हम्म. हम्म.
तर बऱ्यापैकी मॅक्झिमम शेतकरी काय करतात, ऊस गेला की ऊस जातो नोव्हेंबर डिसेंबर मध्ये, तर जानेवारी फेब्रुवारी मध्ये लावतात, मग वीस पंचवीस पर्यंत रास अशी बी तशी भेटून जाते, ते ते हार्वेस्टला बी लवकर येतात जरा प्लॉट जानेवारी फेब्रुवारी.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
मग खरं लागण असते ते जून जुलै ऑगस्ट आडसाले त्याला लागण म्हणून, त्यात घडाची लेंथ साईज बी मोठी होती आणि उत्पन्न बी जास्त मिळते.
हम्म. बरोबर बरोबर. शेतकऱ्याच्या म्हणजे साहेब बघायला गेलं तर चुका कुठं होतात बरेचसे? आता मी प्लॉटवरती बऱ्याच बघितल्यात, फिरलोय, बघ हे केलंय.
हम्म हम्म
काही काही शेतकरी म्हणतात की म्हणजे त्यांनी कुठलीही रोपं निवडली असतील तर ते म्हणतात की केळीची अं, शेती परवडत नाही किंवा ह्या सगळ्या गोष्टी.
हम्म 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 हम्म.
तर हे जी चुका होतात त्या नेमक्या चुका कुठं होतात?
पहिली चूक म्हणजे एकतर शेड्यूल असतं, दहा ते अकरा दिवसाला त्याला खालून लिक फर्टिलायझर गेलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण करपा नियंत्रण आला पाहिजे.
हम्म.
करपा नियंत्रण येण चालू होते त्यावेळेस करप्याचा प्रादुर्भाव प्लॉटमध्ये प्रत्येक प्लॉटमध्ये येतोच.
हम्म. हम्म.
तर करपा येण चालू पासून ते पूर्ण येणपर्यंत त्याच्यावर करप्याचे तीन स्प्रे पडायलाच पाहिजे.
हम्म.
त्यावेळेस आपली पानं राहणार आहेत, पानं राहिली तर त्यातला फळाचं म्हणजे ह्यात येणार आहे सगळे.
हम्म. हम्म.
मग ते पानावर नियोजन आणि खालनं फर्टिलायझर ते महत्वाचं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. एकंदरीत तुमचा केळी लागवडीचा अनुभव कसा आहे, काय सांगा?
आतापर्यंत तरी चांगलाच आहे, आतापर्यंत उत्पन्न तरी बऱ्यापैकी मिळतच आहे आपल्याला.
बरोबर.
हम्म त्याच्यामुळे शेड्यूलमुळे गेल्यामुळे बऱ्यापैकी उत्पन्न मिळते.
एका बाजूला दहावीला साहेब चौऱ्याऐंशी टक्के मार्क पडलीत, सायन्स निवडला, सायन्स निवडल्यानंतर फिजिक्स मध्ये तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट केलात.
हा
घरातून असेल, बरे बऱ्याच वेळेला असते की बाबा शेतकरी आपण आहे, आपल्या पोराने शेती करायला नको, आई वडिलांची एक अपेक्षा असते. मात्र तुमच्या बाबतीमध्ये बघायला गेलं तर तुम्ही हे सगळं शिकून चांगल्या पद्धतीने तिथं मार्क होते, अं, म्हणजे डिस्टिंक्शन मध्ये होतात, तरी सुद्धा तुम्ही ही शेती निवडताय, त्याच्या मागचं म्हणजे घरच्यांच्याकडून काय हे केलं त्यावेळेला?
आता बघा, का घरच्याकडून किंवा समाजाकडून एवढं तेवढं तर बोलणं खावंच लागतं.
हम्म.
ज्यावेळेस आपण काहीतरी कार्य करून दाखवत नाही, काहीतरी सिद्ध करून दाखवत नाही, त्यावेळेस रिझल्ट मिळणार नाही.
हम्म.
मग तोपर्यंत आपलं काहीतरी त्यांच्याकडून तर घ्यावंच लागणार आहे, शिकावंच लागणार आहे.
हम्म. हम्म.
सो काय वाटलं नाही पहिल्यांदा, पहिल्यांदा वाटत होतं बाबा कुठे पुण्याला गेलो असतो, नोकरी केली असती, पण नंतर नंतर बरं भारी वाटायला लागली.
दोन चार वर्षामागे बघायला गेले तर शेतकऱ्याच्या पोरांना पुरी देत नव्हत्या, मात्र आता साहेब ट्रेंड बदलायला लागलाय.
हा.
मात्र आता ट्रेंड बदलायला लागलाय. शेतकरी असलेल्या मुलाला शंभर टक्के आता मुली मिळायचे जे काही हे आहेत ते वाढलेले आहे. काय ह्याच्याकडे बघताना कसं बघताय?
काय भारी वाटतंय आता सध्याला.
हा
आता जर ट्रेंड वळतोय ना, नाहीतर आधी सगळ्यांना वाटायचं की नोकरी पाहिजे, पुण्यात आपली मुलगी गेली पाहिजे, पण आता आजकाल जरा वळायला लागले जरा थोडे शेतकऱ्याकडे.
हा हम्म. उत्पन्नावरती शेवट जरा थोडं बोलूया साहेब.
हम्म हम्म
दहा महिने दहा एकर तुमचं मी पकडून चला बारा पैकी दहा एकर मध्ये आपण केळी लावतोय.
हम्म
दहा महिने ते बारा महिने तुम्ही ह्याच्यामध्ये किती दिवसाला वेळ देताय?
तसं कंटिन्युअसली बघितलं तर आपण एक दिसाड ह्या प्लॉटमध्ये काम करायला, हा एक दिसाड करावंच लागतं, काहीही करा तुम्ही.
एक दिवस आड. बर बर बर
त्याची पिले काढणे असू द्या, परत येण झाल्यानंतर ती घराची साफसफाई, तुम्हाला हे टच दिसतंय कुठं असं हे टच फल फा फाने उडवणे, एक दिसाड ह्याला द्यावंच लागतं आपल्याला.
हम्म हम्म हम्म. आता मला सांगा, कॉर्पोरेट लाईफ आणि ही शेतीची लाईफ ह्या दोन्हीतला फरक काय?
हम्म. तसं जज तर करता येणार नाही आपल्याला काय, कॉर्पोरेट लाईफ ते त्याची त्याच्या विषयावर, पण हे भारी ह्याच्यातून जे सुख आहे ते कॉर्पोरेट लाईफ मध्ये नाही, एवढंच म्हणू शकतो.
हम्म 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 हा हा बर. उत्पन्नावरती मगाशी मी बोलत होतो. दहा एकर मध्ये केळी लागवड केली तर किती पर्यंत उत्पन्न जाऊ शकतं त्याच्याबद्दल सांग.
दहा एकरामध्ये परफेक्ट नियोजन आणि व्यवस्थित जर संगोपन केलं, फर्टिलायझरचा ह्याचा जर सगळा विचार केला तर दहा एकरामध्ये आपण साठ ते सत्तर लाख वर्षाला उत्पन्न घेऊ शकतो.
हम्म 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 साठ ते एवढ्यापर्यंत जाऊ शकतं का?
कसं सत्तर लाख, हो, सहा लाख एकरी जातोच प्लॉट कसा बी, जर व्यवस्थित प्लॉट आणला तर.
हम्म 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 हम्म. साहेब आता तुम्ही बऱ्याचशा प्लॉटवरती व्हिजिट करताय, बघताय, हा प्लॉट बघताना काय वाटते तुमच्याकडे?
प्लॉटमध्ये शेतकऱ्यांनी नियोजन व्यवस्थित केलंय.
हम्म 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 हम्म
हा प्लॉट छान आणलाय. कारण प्लॉटमध्ये सर कसं आहे, फर्टिकेशन शेड्यूलनुसार वेळच्या वेळेला जर केलं तर प्लॉट एकदम व्यवस्थित येतो.
हम्म हम्म.
यांनी गडाची सफाई, गडावरचं स्प्रे हे वगैरे वेळच्या वेळेला केल्यामुळे यांनी प्लॉट एकदम व्यवस्थित सेट केलेला आहे.
म्हणजे थोडक्यात बघायचं झालं तर राबणूक जी असायला पाहिजे ती राबणूक चांगल्या पद्धतीने असायला पाहिजे असं तुमचं एक मत आहे.
हा, हो हो.
बरं, या शेतकऱ्यांच्याकडे बघितल्यावरती काय वाटतं?
नाही, तरुण शेतकऱ्यांनी शेती करणं महत्वाचं आहे सर आजकाल.
बरोबर.
ह्यांनी तरुण शेतकऱ्यांनी जे आपण ह्यांचं म्हणणं आता काय आलं पुण्याला जाऊन नोकरी करणे हे करणे, त्यांचं म्हणजे तेवढाच वेळ जर शेतीत दिला तर नोकरीच्या दहा पट उत्पन्न मिळू शकते.
हा हा शंभर टक्के.
एक दोन चार पट नाही, दहा पट मिळू शकते सर.
तर आज मी बघायला गेलं तर विठ्ठल माने या शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती आहे. खरं बघायला गेलं तर हे एक अत्यंत उत्तम उदाहरण आहे. बीएससी फिजिक्स केलेलं आहे आणि बीएससी फिजिक्स करून त्या ह्याच्यामध्ये मन रमलं नाही म्हणून शेतीकडे वळालो आणि दहा वर्ष झालं ते खूप चांगल्या पद्धतीने ही केळीची शेती करत आहेत. केळीच्या शेतीमधून अतिशय चांगल्या पद्धतीचं आर्थिक उत्पन्न मिळवत आहेत आणि त्यांचा जो काही एकूण एकूण एक प्रवास जो आहे तो त्यांनी ह्यामध्ये आपल्याला सांगितलेला आहे. केळीच्या रोपांची लागवड करताना मी कॅलस बायोटेक कंपनीची रोपांची लागवड केली आणि या कंपनीच्या रोपांची लागवड केल्यामुळे ह्या भागामध्ये बघायला गेले तर व्हायरसचा प्रादुर्भाव जो आहे तो जास्तीचा दिसतो. मात्र कॅलस बायोटेकची जी काही रोपं आहेत ही व्हायरस मुक्त असल्यामुळं त्यांना खूप चांगल्या पद्धतीने फायदा झाला, अशा पद्धतीचं त्यांनी एक मत व्यक्त केलेलं आहे. तुर्तास तरी या व्हिडिओसह मी इथं थांबतो. तुम्हाला ही यशोगाथा आमची कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अद्याप देखील Krushi Sanvad या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर तुम्ही फॉलो करा. कॅमेरामन सचिन वरेकर यांच्यासह मी अभिजित, धन्यवाद.